राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आता सध्या कापूस पिकामध्ये आपण व्यवस्थापन करत असताना जवळपास आता कापसाचा जो काही कालावधी आहे, 140 दिवसाचा कालावधी आता कंप्लीट झालेला आहे. आणि आज आपण हा जो कापूस बघताय हा कापूस 659 या व्हेरायटीचा कापूस आहे. याचे साधारणतः आपण 3 वेचे आतापर्यंत घेतलेले आहेत आणि डबल बहारासाठी आपण याला प्रिपरेशन करत आहोत. तर डबल बहारासाठी प्रिपरेशन करत असताना आपण ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून काय व्यवस्थापन करायला पाहिजे त्या खताचं नियोजन आपण आता यापुढे पाहणार आहोत. जे की आपण आता बघू शकता हा कापूस जसं की ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या पद्धतीचा कापूस असतो अशा पद्धतीचा कापूस आज आपल्याला दिसतोय. तर या कापसामध्ये आम्ही जे खताचं व्यवस्थापन केलेलं आहे तर तेच खताचं व्यवस्थापन आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्यासोबतच एका फवारणीचं व्यवस्थापन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, यावेळेस आपल्या कापसामध्ये प्रामुख्याने ज्या किडीचा प्रादुर्भाव होतो ते म्हणजे बोंडाळीचा प्रादुर्भाव होत असतो. तर बोंडाळीच्या नियंत्रणासाठी आपण या ठिकाणी या प्लॉटमध्ये आपण प्रोफेक्स सुपर आणि इमॅमॅक्टिन असं संयुक्त कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. 15 लिटर पाण्यामध्ये आपण प्रोफेक्स सुपर हे जे प्रोडक्ट आहे तर ते साधारणतः 40 मिली घेतलेलं आहे आणि इमॅमॅक्टिन बेन्झॉईट हे 10 ग्राम घेतलेलं आहे. सोबतच आपण जेयू क्रॉप या कंपनीचं झोडिया नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये ॲजेस्ट्रोबिन आणि टेबुकोनाझोल असं संयुक्त कॉम्बिनेशन येतं आहे, ते सुद्धा या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि त्यासोबत रॉनफेन नावाचं जे प्रोडक्ट आहे ते रॉनफेन प्रोडक्ट या ठिकाणी आपण मावा, तुरतुरा, फुलकिडा आणि पांढरी माशी यांच्या प्रादुर्भावासाठी वापरलेला आहे. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी एक स्प्रे या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याचे रिझल्टसुद्धा सुंदर मिळालेले आहेत. सोबत आपण ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून नियोजन करत असताना 3 वेचे झाल्याच्यानंतर आपण सुरुवातीला 24-24-16 हे ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून आपण याला एकरी 5 किलो दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये बघू शकता एकदम जबरदस्त ग्रीनरी क्वालिटी आणि एकदम ज्या पद्धतीनं आपला ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये कापूस असतो त्या पद्धतीचा आज आपल्याला या ठिकाणी कापूस दिसतोय. कुठल्याही पद्धतीनं कापसामध्ये तांबेरा, लाल्या ह्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत. त्याचनंतर आपण शेतकरी बंधूंनो 24-24-16 हे ड्रीप फर्टिगेशनमधून दिल्याच्यानंतर त्यानंतर आपण साधारणतः 8 दिवसाच्या नंतर एक ॲग्रिसेल या कंपनीचं महालाभ नावाचं जे काही खत आहे ते आपण या ठिकाणी ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून दिलेलं आहे. महालाभमध्ये असलेलं पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सल्फर या 3 महत्त्वपूर्ण न्यूट्रिशनमुळं काय झालं की पिकामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने जे काही आपले नवीन बहार लागला होता आपल्या पिकाला त्या बहाराची सेटिंग चांगल्या पद्धतीने झाली. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बोंडांची साईज वाढण्यामध्ये आज बघू शकता हे शेंड्याकडचे जरी बोंड असले तरी एकदम चांगल्या पद्धतीचं आणि एकदम टणक बोंड आणि कच्चं भरलेलं बोंड आपल्याला या ठिकाणी दिसते. बोंडांची साईजसुद्धा चांगल्या पद्धतीची आहे. शेंड्याकडचं जरी बोंड असलं तर साधारणतः 5 ते 6 ग्रामचं बोंड आपल्या या ठिकाणी भरते. तर शेतकरी बंधूंनो, महालाभमध्ये असलेलं जे काही पोटॅशियम आहे, पोटॅशियममुळं आपल्या बोंडांची साईज वाढणार, मॅग्नेशियममुळं आपल्या कापसामध्ये जे मॅग्नेशियम आणि त्यासोबत झिंकची डेफिशियन्सी असती, ती मॅग्नेशियमची डेफिशियन्सी या ठिकाणी नष्ट होते आणि कापसामध्ये हिरवेगारपणा राहतो. सल्फरमुळं काय होते, कापसामध्ये जे काही सल्फरचं प्रमाण आहे त्या सल्फरचं पूर्तता होती, कारण की कापूस हा तेलवर्गीय वाण असल्यामुळं त्या ठिकाणी सल्फर या न्यूट्रिशनची अत्यंत आवश्यकता असते आणि ते सल्फरसुद्धा त्या महालाभच्या माध्यमातून या ठिकाणी पुरवण्यात आलेलं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी ड्रीप फर्टिगेशनमध्ये महालाभसोबत 5 किलो महालाभसोबत आपण 500 ग्राम बोरॉनसुद्धा या ठिकाणी दिलं. त्यामुळं कापसामध्ये जे काही पात्यांची ड्रॉपिंग होती ती पात्यांची ड्रॉपिंगसुद्धा आपली या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं होत नाही. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपल्या कापसामध्ये ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून फर्टिगेशनचं नियोजन तुम्ही करा, निश्चितच तुम्हाला त्याचा सुंदर रिझल्ट भेटेल. सोबतच या सांगितलेल्या पद्धतीनुसार तुम्ही फवारणीचं सुद्धा नियोजन करा आणि या अवस्थेमध्ये नेहमी आपल्याला बोंडाळीचा प्रादुर्भाव होत असतो, तर त्याच्यामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापन करत असताना आपण कीड नियंत्रणासाठी काही कामगंध सापळेसुद्धा आपल्या शेतामध्ये आपण त्या ठिकाणी लावायचे आहेत. या कामगंध सापळ्यामुळं काय होतं की एक बोंडाळीचा जो नर पतंग आहे त्या ठिकाणी त्याला अटकाव होतो आणि बोंडाळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये खूप कमी होतो. बोंडाळीच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे जे औषधं उपलब्ध आहेत त्यामध्ये आम्ही बरेच वेळेस शेतकऱ्यांना रेफरन्स करतो की शूटआउट नावाचं जे प्रोडक्ट आहे जेनटेक क्रॉप सायन्स या कंपनीचं आहे, त्यानं एक तर बोंडाळी पण चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळालं आहे, सोबतच त्यामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडा या सगळ्या किडीवर चांगल्या पद्धतीनं त्यांना आपल्याला नियंत्रण भेटते. तर शेतकरी बंधूंनो, बोंडाळीसाठी असे अल्टरनेट पद्धतीनं जसं कधी तुम्ही त्यामध्ये प्रोफेक्स सुपर इमॅमॅक्टिन, तर कधी तुम्ही त्यामध्ये आपलं शूटआउट, तर कधी प्लांटोगार्ड, तर कधी तुम्ही कुठलंही एखादं चांगल्या पद्धतीचं जे की समजा अंडी, आळी आणि पतंग अशा तिन्ही अवस्था कंट्रोल करणारं ॲम्प्लिगोसारखं प्रोडक्टसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि शेती उपयुक्त माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं तुम्हाला शेती उपयुक्त अशी नवनवीन माहिती मिळेल आणि तुमची सेवा करण्याची अशीच आम्हाला संधी मिळेल. तर जय जवान, जय किसान, धन्यवाद.